DNNagar ते मंडाळे मेट्रो दोन बी हा महत्त्वाचा प्रकल्प आहे, परंतु ज्या पद्धतीने हा प्रकल्प दोन हजार बावीसमध्ये पूर्ण होणं अपेक्षित होतं, हा दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा प्रकल्प पूर्ण झालेला नाही. आम्ही माहिती अधिकारमध्ये जेव्हा माहिती मागितली तर आम्हाला असं त्यांनी सांगितलं की DNNagar ते मंडाळे याच्या स्थापत्य कामामध्ये जवळपास दोनशे पन्नास कोटीची वाढ झालेली आहे. यापूर्वी हा अपेक्षित खर्च होता तीन हजार छप्पन्न कोटी, जो आता तीन हजार तीनशे चार कोटीपर्यंत पोहोचलेला आहे. DNNagar ते एम टी एन एल हा एक भाग आहे. एम टी एन एलपासून diamond garden Chembur, diamond गार्डनपासून मंडाळा आणि त्यानंतर मंडाळा कारशेड यामध्ये जे कुमार, एन सी सी आणि अहलुवालिया नावाचे तीन कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यांच्यावरती जवळपास त्यांनी एक पॉईंट ब्याण्णव कोटी रुपयेचा दंड आकारलेला आहे आणि जो कारशेड आहे त्याच्यामुळे जवळपास सत्तर कोटीची वाढ झालेली आहे. ज्या पद्धतीने हा प्रकल्प पूर्ण होणं अपेक्षित होतं तो अपेक्षित जो कालावधी होता त्यामध्ये प्रकल्प पूर्ण करण्यात आलेला नाही. आता जून दोन हजार पंचवीसची त्यांनी एक नवीन डेडलाईन दिलेली आहे. म्हणजे ज्या पद्धतीने हे जे प्रकल्प वेळेमध्ये पूर्ण होत नाहीत, कॉस्टिंग वाढतं आणि जसा तो मुंबईकरांना फायदा होणं आवश्यक आहे, त्यामध्ये कुठेतरी मेट्रो प्रकल्प अंमलबजावणी शाखा असून देत, M M R D असून देत, सरकार अपयशी ठरलेलं आहे. आमच्या सरकारकडे एवढीच मागणी आहे की अशा प्रकल्पावरती नियंत्रण करणं आवश्यक आहे, जेणेकरून आत्ताची नवीन डेडलाईन देण्यात आलेली आहे त्यामध्ये हा प्रकल्प पूर्ण होणे आवश्यक आहे.